मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात लाखोंच्या संख्येनं मराठा आंदोलक मुंबईच्या वेशीवर येऊन धडकल्यानंतर राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून मध्यरात्री अध्यादेश देखील काढलाय. या अध्यादेशात सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्याचाही समावेश करण्यात आलाय. त्यामुळे मराठा समाजाला मोठं यश आलंय. या जीआरमध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय HPN Marathi news. तर बातमीला सुरुवात करूया. सरकारचा अध्यादेश स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या हाती दिलेले आहेत. दरम्यान आमचा विरोध आता संपलाय, आमच्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या नेमक्या काय होत्या, त्यातील कोणकोणत्या मागण्या राज्य सरकारनं पूर्ण केल्या असा प्रश्न अनेकांना पडलाय. तर त्या मागण्यांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर नोंदी मिळालेल्या सर्व लोकांच्या परिवारास कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली होती. ती मागणी मान्य करण्यात आली आहे. राज्यभरात 54 लाख नाही तर 57 लाख नोंदी मिळालेल्या आहेत. आतापर्यंत 37 लाख लोकांना प्रमाणपत्र दिले गेले आहेत. याचा डेटा आम्हाला द्या अशी मागणी मनोज जरांगेंनी केली होती. ती मागणी मान्य करण्यात आली आहे. शिंदे समिती रद्द करायची नाही ही मनोज जरांगे यांची मागणी मान्य झाली आहे. सरकारनं 2 महिने मुदत वाढवली आहे. तसंच समितीची मुदत आणखी टप्प्यानं वाढवणार असल्याचं सरकारनं मान्य केलंय. सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, त्याशिवाय सोयऱ्यांचा फायदा होणार नाही अशी मनोज जरांगेंची मागणी होती. ती देखील सरकारनं मान्य केली आहे. ज्या महाराष्ट्राच्या मराठ्यांकडे कुणबीची नोंद नाही त्या बांधवांनी शपथपत्र करून घ्यायचं आहे. त्या शपथपत्राच्या आधारावर त्यांना प्रमाणपत्र द्यायचं आहे. हे शपथपत्र 100 रुपयांना आहे, परंतु ते मोफत देण्याचं मान्य केलंय. अंतरवाली सराटीसह मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्या, त्यासाठी गृह विभागानं पत्र द्यावं अशी मनोज जरांगेंची मागणी होती. ती देखील मान्य करण्यात आली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करायची नाही, जर भरती केलीस तर आमच्या जागा राखीव ठेवा अशी मागणी मनोज जरांगेंनी केली होती. ही मागणी सुद्धा सरकारनं मान्य केली आहे. क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय सर्वोच्च न्यायालयात आहे. ते आरक्षण मिळेपर्यंत आणि मराठा समाजातील सर्वांना 100% शिक्षण मोफत करण्यात यावं ही मागणी मान्य झाली आहे. दरम्यान आंदोलक मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ज्यूस पिऊन उपोषण मागे घेतलंय. महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. अपडेट राहा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.